तुळशीतील मंजिरी लगेच का काढून टाकावी? मंजिरी निघाली असेल तर लगेच करा या चार गोष्टी. माता लक्ष्मी देईल तुम्हाला संपत्तीचा आशीर्वाद. तुळशीला हिंदू धर्मामध्ये खूप महत्त्व दिलेले आहे. शास्त्रानुसार तुळशीच्या रोपामध्ये माता लक्ष्मी वास करते आणि तुळशी भगवान विष्णूंना खूप प्रिय आहे. या कारणास्तव तुळशीची पूजा केल्याने सर्व प्रकारच्या दुःखापासून मुक्ती मिळते. यासोबतच ज्या घरात तुळशीचे रोप असते तेथे कधीही वास्तुदोष होत नाही. सुख समृद्धीसाठी तुम्ही तुळशीची पाने आणि देठांचा भरपूर वापर करत असाल, पण तुम्हाला माहीत आहे का तुळशीतील तण लगेच काढून टाकायचे आहे. यामुळे तुळशी मातेच्या मस्तकाचे वजन कमी होते. त्याची पौराणिक कथा आहे. कथा काय आहे चला तर मग आता आपण जाणून घेऊया. मित्रमैत्रिणींनो, मंजिरीला तुळशीपासून ताबडतोब का काढून टाकावे? आख्यायिकेनुसार एकदा आई लक्ष्मी, आई सरस्वती आणि आई गंगा यांच्यामध्ये काही गोष्टीवरून वाद चालू होता आणि हा वाद इतका वाढला की त्यांनी एकमेकींना मारायला सुरुवात केली. तिने शाप दिला. गंगा माता लक्ष्मीला म्हणाली की तू मला नदीचा वेग बनवला आहेस, म्हणून मी तुला शाप देते की तू एक रोप बनव, जीव वृंदा झाल्यावर पुढे तुळशीचे रोप बनते. तेवढ्यात माता पार्वती तिथे येते आणि लगेच म्हणते की तुम्ही लोक एकमेकाशी का भांडत आहात? माता गंगा म्हणते की लक्ष्मी माझ्यावर ठासली म्हणून मी तिला शाप दिला. यावर माता पार्वती म्हणते की तुम्ही लोक रागाच्या भरात एकमेकांना शिव्या शाप दिला, पण तुम्हाला कल्पना आहे का की एखाद्याला या शापामुळे केवढा त्रास सहन करावा लागतो? माता पार्वती सांगते की 84 लाख योनीपैकी 20 लाख योनी झाडे आणि वनस्पतीचे आहेत. तर लक्ष्मी मला सांग, एकदा तू वनस्पतीच्या रूपात पृथ्वीवर प्रवेश केला तर तुला कोणत्या जातीमध्ये झाड किंवा वनस्पतीच्या रूपात राहावे लागणार आहे?
लक्ष्मीला आपल्या कृत्याचा पश्चाताप झाला आणि तिने माता पार्वतीची मदत मागितली आणि विचारले, 20 लाख जन्मातून मला एकच वेळ मुक्ती करता येईल, असे काही होऊ शकते का? अशा स्थितीत माता पार्वती म्हणाली की या शापावर उपाय माझ्याकडे नाही, पण उपाय फक्त महादेवच सांगू शकतात. मात्र महादेव सर्व प्रकारच्या दुष्टापासून मुक्ती मिळवू शकतात. तेव्हा माता पार्वती भोलेनाथांना म्हणाली, हे भगवान, मला असा उपाय सांगा की तुळशीच्या रोपानंतर लक्ष्मीला इतर कोणत्याही जीवाचे दुःख होऊ नये. मग महादेवाने हा उपाय सांगितला. कार्तिक महिन्यात देवी लक्ष्मी तुळशीच्या फुलांच्या स्वरूपात प्रकट झाले. द्वादशीला तुळशीच्या रोपातील देठ तोडून शालिग्रामला अर्पण करावे असे सांगितले जाते की असे केल्याने देवी लक्ष्मी वनस्पतीच्या जीवनातून मुक्त होते आणि ती इतर कोणत्याही झाडाच्या किंवा वनस्पतीच्या जीवनामध्ये जात नाही आणि मोक्ष प्राप्त करते. याचबरोबर असे केल्याने देवी लक्ष्मी व्यक्तीला सुख आणि ऐश्वर, सौंदर्य, संपत्ती प्रदान करते. भगवान श्रीकृष्णाला तुळशीची मंजिरी ही अर्पण करता येते. असे केल्याने माता लक्ष्मीसह भगवान श्रीकृष्ण प्रसन्न होतात. तुळशीचे रोप अतिशय पवित्र मानले जाते. तुळशीच्या रोपामध्ये लक्ष्मीचा वास असल्याचे मानले जाते. ज्या घरामध्ये तुळशीचे रोप असते तिथे लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचा आशीर्वाद कायम राहतो. धार्मिक दृष्टिकोनातून तुळशीच्या रोपाचे नियमित पूजा केल्याने देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो आणि विशेष लाभ होतो. तुळशीच्या पानासोबतच त्यांना पाणीही खूप महत्त्वाचे असतात. तुळशीच्या मंजिरींचे काही उपाय केल्याने देवी लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि पैशाशी संबंधित समस्या दूर होतात. तुळशी मंजिरीवरील उपाय. सनातन धर्मात तुळशीचे रोप अतिशय शुभ मानले जाते आणि तिच्या मंजिरी खूप फलदायी ठरतात. मंजिरीच्या उपायाने लक्ष्मीचा अपार आशीर्वाद मिळतो. नंबर 1. हिंदू धर्मग्रंथ आणि पुराणामध्ये असे म्हटले आहे की भगवान शिव आणि त्यांचा पुत्र गणेश यांना तुळशीचे पाने अर्पण करणे निषिद्ध आहे.
परंतु आपण शंकराला मंजिरी अर्पण करू शकतो. तुळशीच्या मंजिरी अर्पण केल्याने तुम्हाला कौटुंबिक सुखाचा लाभ मिळेल. एखाद्या व्यक्तीच्या जीवनात प्रेमाची कमतरता असेल किंवा वैवाहिक जीवनात अडथळे येत असतील तर अशा व्यक्तीने दुधात मंजिरी मिसळून शिवाला अभिषेक करावा. नंबर 2, तुळशीच्या मंजिरी घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट करण्यासाठी फायदेशीर आहेत. म्हणूनच कोणत्याही शुभ दिवशी गंगेच्या पाण्यात मंजिरी मिसळा आणि आठवड्यातून 2 दिवस घरात शिंपडा. असे केल्याने तुमच्या घरातून नकारात्मक ऊर्जा दूर होईल. नंबर 3, तुमच्या घरात पैसा येतो पण टिकत नाही. तो पैसा टिकून राहण्यासाठी लाल कपड्यात तुळशीची मंजिरी बांधून घरात पैसे असणाऱ्या ठिकाणी ठेवा. असे केल्याने तुमच्या घरात देवी लक्ष्मी वास करते आणि तुम्हाला कधीही पैशाची कमतरता भासणार नाही किंवा माता लक्ष्मी भासू देणार नाही. नंबर 4, जर तुमच्या घरात पैशाची समस्या आहे आणि ती दूर करायची असेल तर दर शुक्रवारी देवी लक्ष्मीच्या चरणी तुळशीच्या मंजिरी अर्पण केल्या तर लक्ष्मी सर्व मनोकामना लवकरच पूर्ण करते. पण हे लक्षात घ्या, मंजिरी अर्पण करताना खाली पडू देऊ नका, आपल्या पायात येऊ देऊ नका असे मानले जाते. तर मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.